आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कृष्णामाईच्या काठी थंडीचा गुलाबी साज, निसर्ग झाला अधिक मोहक. पलूस तालुक्यात सध्या कृष्णा नदीच्या काठावर गुलाबी थंडीची एक सुंदर आणि आल्हाददायक धुक्याची चादर पसरली आहे. गेल्या काही दिवसापासून थंडीचा जोर वाढला असला तरी या गारठ्याने नदीकाठच्या वातावरणाला एक मोहक आणि शांत रूप प्राप्त झालं आहे. पहाटेच्या वेळी नदीच्या पाण्यावरून वाहणारी गार हवा आणि त्यावर हलके धुकं यामुळे परिसर एखाद्या चित्रात रेखाटलेल्या दृश्याप्रमाणे भासत आहे. पलूस तालुक्यातील आमनापूर येथे कृष्णामाईचा शांत आणि स्थिर प्रवाह आणि त्या प्रवाहावर थंडीमुळे निर्माण झालेला नीरव शांतता यामुळे वातावरण अधिकच रमणीय झालं आहे. नागरिक या शांत आणि आल्हाददायक वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी सकाळी फिरायला बाहेर पडताना दिसत आहेत. शेकोट्या पेटवून ऊब घेणं तसेच गरम चहाचा आस्वाद घेत निवांत क्षण घालवणं हे या थंडीतील खास आकर्षण ठरत आहे. या गुलाबी थंडीमुळे निसर्गाच्या या सुंदर भेटीत कृष्णाकाठाच्या जीवनातील जिव्हाळा आणि ऊब अधिक वाढताना दिसत आहे. सध्या कृष्णा नदीच्या शांत निवांत किनाऱ्याने थंडीचा गारठा अनुभवत असतानाच दररोज पहाटे एक अलौकिक आणि सुवर्ण नारंगी देखावा अनुभवण्याची संधी मिळते. तो म्हणजे कृष्णा नदीवरील मनमोहक सूर्योदय. रात्रीची थंडी आणि दाट धुक्यांची चादर हळूच दूर सरकते आणि पूर्वेकडील क्षितिजावर पहिला किरण हळुवारपणे डोकावतो. सर्वप्रथम कृष्णामाईच्या पाण्याला तांबूस गुलाबी रंगाचा स्पर्श होतो. नदीवर जमलेले हलके धुकं या पहिल्या सूर्यकिरणामुळे सोन्याचे रूप धारण करते आणि हळुवारपणे विरघळून जाते. काही क्षणातच पूर्ण सूर्य वर येतो आणि त्याचे कोवळे ऊन कृष्णाकाठच्या शेतावर, माळरानावर आणि किनाऱ्यावर उबदारपणा पसरवते. नदीचे शांत स्थिर जल या तेजस्वी दृश्यांचे प्रतिबिंब बनून अधिकच पवित्र आणि सुंदर भासते आहे. हिवाळ्याच्या काळात स्थानिक तसेच विविध देशातून आणि राज्यातून आलेले स्थलांतरित पक्षी सध्या कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर उगवलेल्या पिकांवर आणि पाण्याच्या प्रवाहात दिसत आहेत.
बगळे, पानकावळे, शेकाट्या आणि विविध प्रकारचे पानपक्षी यांचा किलबिलाट सध्याच्या शांत वातावरणाला एक मनमोहक संगीत देत आहे. थंडीमुळे निर्माण झालेली नीरव शांतता आणि पक्ष्यांची चहलपहल यामुळे कृष्णाकाठचे सौंदर्य अधिकच वाढले आहे. एकीकडे थंडीचा तडाखा असला तरी दुसरीकडे निसर्गाच्या या सुंदर भेटीमुळे स्थानिकांना आणि पक्षी निरीक्षकांना एक अनोखा अनुभव मिळत आहे.